विजयाच्या जल्लोषामध्ये, जोशमध्ये त्या ठिकाणी कदाचित एकेरी नावाचा देखील उल्लेख झाला असेल, परंतु तो जाणीवपूर्वक नव्हता. तो या ठिकाणी गेली 18 वर्ष जो राग सहन केला होता, अपमान सहन केला होता, की आपला विजय ज्यावेळी होतो त्यावेळी तो अपमानाबद्दल आपण आपलं मत व्यक्त करणं क्रमप्राप्त असतं. आणि मगाशी तात्या पण म्हणले की ज्याचं जळतं त्यालाच कळतं. त्या अर्थाने गेली 18 वर्षे कार्यकर्ता म्हणून काम करत असताना प्रचंड अवहेलना, प्रचंड अपमान, प्रचंड अपमानास्पद वागणूक या गावामध्ये, या भागामध्ये काम करत असताना समोरच्या पदाधिकाऱ्यांकडून मिळत होती. 18 वर्षाचा संघर्ष, 18 वर्षाचा जो सहन केलेला अपमान आहे, त्या अपमानाबद्दल माझ्याकडनं काही त्या ठिकाणी गोष्टी मी उच्चारून गेलो. संपन्न झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये तुमच्या सर्वांच्या सहकार्याने मिळालेल्या घवघवीत यश मिळाल्यानंतर या ठिकाणी आज आम्हा दोघा उमेदवारांच्या वतीने एक आभाराची बैठक या ठिकाणी, विजयाच्या आभाराची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. प्रथमतः आपणा सर्वांचं या बैठकीनिमित्तानं दोन्ही उमेदवारांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी बऱ्याचशा वक्त्यांची मनोगत संपन्न झाली या ठिकाणी, परंतु आजची ही जी आपली विजयाची आभार बैठक आहे ती खऱ्या अर्थानं आभार बैठक घेण्यामागचं एकच कारण आहे की गेली एक महिनाभर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती आणि आपण सर्वजण या ठिकाणी या निवडणुकीत स्वतः उमेदवार असल्यासारखे पायाला भिंगरी बांधून रात्रंदिवस या ठिकाणी आमच्या दोघांच्या विजयासाठी रात्रंदिवस मेहनत घेत होता. त्याबद्दल आपणा सर्वांचा एक आभार व्यक्त करावं, धन्यवाद व्यक्त करावं. खरं तर आभार आणि धन्यवाद हे शब्दामध्ये व्यक्त होऊ शकत नाहीत. एवढं मोठं कार्य आपल्या हातून घडले. खरं तर आम्ही दोघंही आयुष्यभर आपल्या सर्वांचं ऋणी राहिलो पाहिजे, इतक्या मोठ्या प्रकारचं काम आपण या निवडणुकीमध्ये केलेलं आहे. आणि यासाठी आपणा सर्वांचा आभार व्यक्त करण्यासाठी आजची बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं मगाशी तात्यांनी देखील आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की खऱ्या अर्थानं नारी शक्तीचा जागर या निवडणुकीमध्ये झाला. मी प्रथमतः या विजयाच्या आभार बैठकीमध्ये सर्व महिला भगिनींचं मनापासून हात जोडून या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेन की आपण सर्वांनीच, सर्व महिला भगिनींनी रात्रंदिवस जिल्हा परिषदचा, पंचायत समितीचा आम्ही दोन्ही उमेदवार विजयी झाले पाहिजे त्याबद्दल मनापासून काम केलं. खऱ्या अर्थानं नारी शक्तीचा जागर त्या ठिकाणी दिसला आणि महिला शक्ती काय असते, महिला शक्ती एकवटल्यानंतर काय होऊ शकतं ही या निवडणुकीत आपण दाखवलं. खऱ्या अर्थानं आपल्या बावडा गणातील आणि खेड गटातील महिलांचा जो प्रचारामध्ये सहभाग होता तो सहभाग पाहिल्यानंतर तालुक्यामध्ये या ठिकाणी पत्रकार मोहित देवधर उपस्थित आहेत, त्यांना देखील माहिती आहे की तालुक्यातील पत्रकारांनी नव्हे तर राजकीय जाणकारांनी या ठिकाणी महिलांचं कौतुक केलं आहे की महिलांनी इतका हिरारीने सहभाग घेतला. आणि खरं सांगायचं म्हटलं तर जिल्हा परिषदचे उमेदवार ऋषाप्पा आणि मी पंचायत समितीचा उमेदवार, आम्ही दोघे एखाद्या गावातील एखाद्या प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचलो नसेल, परंतु महिला भगिनी बापू प्रत्येक कुटुंबापर्यंत, म्हणजे प्रत्येक कुटुंबापर्यंत, कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यापर्यंत, कुटुंबाच्या चुलीपर्यंत आपल्या महिला भगिनी पोहोचल्या आणि त्याचं एक यश या निवडणुकीमध्ये आपणा सर्वांना मिळालं. आपण पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही निवडणूक आपल्या दुसऱ्या घटकांनी म्हणजे युवकांनी हातामध्ये घेतली होती. बावडा गावातील सर्व तरुण वर्ग एकवटलेला ही पहिलीच निवडणूक असेल. सर्व तरुण या गावातील एकवटलेले होते. रात्रंदिवस मागाशी किरण शेटने सांगितलं की या ठिकाणी निवडणूक लागल्यानंतर बरेचसे आमचे कार्यकर्ते कामाधंद्यानिमित्त, नोकरीनिमित्त या ठिकाणी नोकरीला जायला लागायचं, परंतु नोकरीवरून आल्यानंतर रात्रभर या ठिकाणी प्रचारामध्ये असायचे. खऱ्या अर्थानं त्या सर्व युवक मित्रांचं, सर्वच तरुण कार्यकर्त्यांचं या ठिकाणी हात जोडून मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. इतकं युवकांनी कार्य केलं की सोशल मीडियाचा एक भाग होता. युवकांनी एकही reels, एकही सभा, एकही इमेज अशी ठेवली नाही की ती आपल्या सोशल मीडियाला, स्टेटसला असेल, Facebook ला असेल, व्हॉट्सअपला असेल, इन्स्टाला असेल, या ठिकाणी अपलोड केलं नाही किंवा त्या ठिकाणी प्रसारित केलं नाही. सर्व युवकांनी मनापासून त्या ठिकाणी ही दोन्ही उमेदवार विजयासाठी प्रयत्न केले. या दोन्ही उमेदवारांचा विजय होण्यासाठी मनापासून जे प्रयत्न केले त्याबद्दल सर्व युवक कार्यकर्त्यांचं, माझ्या मित्रांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आपण जे मेहनत या निवडणुकीमध्ये घेतली ती खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगी असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व तरुण कार्यकर्त्यांचा हात जोडून मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं आशीर्वाद दिला पाहिजे तो ज्येष्ठ मार्गदर्शकांनी. या गावामध्ये आपल्या विशेषतः नागेश्वर पार्टीमध्ये ज्येष्ठ ग्रामस्थांची किंवा पदाधिकाऱ्यांची, मान्यवरांची संख्या खूप आहे. 60, 65, 70, 75 वय असलेले पदाधिकारी आणि ज्येष्ठ मार्गदर्शक आप्पा आमच्या या परिवारामध्ये आहेत. परंतु या सर्व मार्गदर्शकांनी आपापल्या तब्येतीची काळजी घेऊन, प्रसंगी तब्येतीची काळजी न करता, गोळ्या औषधाचा विचार न करता त्यांना जिथं जिथं जाणं शक्य होईल तिथं तिथं हे सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ या ठिकाणी गेले. बऱ्याच जणांना बऱ्याच प्रकारचे त्रास होते, कुणाला गुडघ्याचा त्रास, कुणाला कमरेचा त्रास, परंतु निवडणुकीमध्ये ते सर्व त्रास बाजूला सारून एक आपल्या गावातील एक युवक लढतोय, आपल्या भागातील एक युवक लढतोय, ह्या दोन्ही युवकांना आशीर्वाद दिले पाहिजेत. त्याबद्दल ह्या सर्व ज्येष्ठ मान्यवरांनी जे मोलाचं मार्गदर्शन केलं, आपापल्या वेळेनुसार या ठिकाणी या निवडणुकीमध्ये अनमोल सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं. खरं तर अनुभवाचा फायदा काय असतो ह्या निवडणुकीमध्ये आपल्या ज्येष्ठ ग्रामस्थांमुळे लक्षात आला. या सर्व ज्येष्ठ ग्रामस्थांचं देखील हात जोडून नम्रपूर्वक आपणा सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं निवडणूक लागल्यानंतर या भागातील, या तालुक्यातील आणि विशेषतः या गटातील, गणातील राजकीय परिस्थिती फार वेगळी होती. परंतु राजकीय परिस्थिती जरी वेगळी असली तरी देखील मगाशीच तात्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये व्यक्त केले की एकही सरपंच या गणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा नाही, एकही सत्ता केंद्र या गणातील कुठल्या गावामध्ये नाही, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सर्व तरुण कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या जोरावर सामान्य जनतेचा विश्वास संपादन करून आपण ही निवडणुकीला सामोरे गेलो. आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर, भारतीय जनता पार्टीचा विचार मानणाऱ्या सर्व नागरिकांबरोबर इतर पक्षातील देखील लोकांनी या निवडणुकीमध्ये मोठ्या मनानं आपल्याला सहकार्य केलं. त्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या आजच्या आभार बैठकीसाठी खरं तर घाटे सर आपले पक्षाचे ज्येष्ठ कोण पदाधिकारी उपस्थित नाहीत, परंतु एक कर्तव्य भावनेनं या ठिकाणी ऋषाप्पांनी मला या निवडणुकीमध्ये सामोरं जाण्याची जी संधी भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिली गेली त्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय या दोन्ही स्तरावर काम करणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळीचे देखील या ठिकाणी मनोपूर्वक आभार व्यक्त केले पाहिजेत, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. ही निवडणूक एक वेगळी अशी निवडणूक, ऐतिहासिक निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली. अशी अतिशय स्मरणात राहण्यासारखी एक निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली. आणि निवडणुकीला सामोरं जात असताना तशी राजकीय परिस्थिती फार बिकट होती, परंतु गावोगावच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली, तरुणांनी निवडणूक हातामध्ये घेतली, महिलांनी निवडणूक हातामध्ये घेतली, ज्येष्ठांनी निवडणूक हातामध्ये घेतली. या सर्वांचं फळ या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळालेलं आहे. मगाशी अशोकआबांनी देखील प्रास्ताविक भाषणामध्ये सांगितलं की विजयाची सभा आपली जी संपन्न झाली त्या विजयाच्या सभेमध्ये जे काही मी मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं त्याबद्दल काही उलटसुलट चर्चा या गावामध्ये किंवा भागामध्ये निश्चित स्वरूपात मला देखील आबा ऐकायला मिळाल्या, त्याबद्दल दुमत नाही. परंतु या सभेच्या निमित्तानं मला आपणा सर्वांना एकच सांगायचंय किंवा या सभेच्या निमित्तानं मला एकच नम्रपणे सांगेन की मगाशी तात्या पण म्हणले की ज्याचं जळतं त्यालाच कळतं. खऱ्या अर्थाने गेली 18 वर्षे एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना प्रचंड अवहेलना, प्रचंड अपमान, प्रचंड अपमानास्पद वागणूक या गावामध्ये, या भागामध्ये काम करत असताना समोरच्या पदाधिकाऱ्यांकडून मिळत होती आणि त्याचा सर्वाचा एक राग या ठिकाणी कुठंतरी मनामध्ये साचत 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 गेला होता. पण माझीच नाही परंतु माझ्या सहकाऱ्यांची देखील त्या ठिकाणी नेहमी अवहेलना, अपमान, कुचेष्टा, पाठीमागं काहीतरी बोलणं, टिंगलटवाळी करणं हे सर्व कानावरती येत होतं. हे एका वर्षाचं नव्हतं, एका दिवसाचं नव्हतं, तर गेली 18 वर्षाचं होतं. हे साचत साचत गेलं होतं. त्याचप्रमाणे ठीक आहे, आज आम्ही तरुण आहे, आमची अवहेलना करा, अपमान करा, काय आमची हरकत नाही, परंतु आमच्या परिवारामध्ये ज्येष्ठ ग्रामस्थांची संख्या खूप आहे. या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांची देखील अपमान, अवहेलना, कुचेष्टा ह्या गोष्टी कधीही लपून राहिलेल्या नाहीत. त्या ठिकाणी सभागृहात काम करत असताना आमच्या ग्रामपंचायत सदस्यांना काडीची किंमत नाही, हे सर्व म्हणजे खूप डोईजड झालं होतं आणि हे कुठेतरी व्यक्त होणं क्रमप्राप्त होतं. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की त्या जागी तुमच्यापैकी कोण जरी असता तर तेवढा राग हा त्या दिवशी व्यक्त होणं साहजिक होतं, ते नैसर्गिक आहे. तू आपल्यापैकी कोणी सोडा, आपण त्यांच्या जागी असतो ते आपल्या जागी असते. त्यांनी जर 18 वर्षी या ठिकाणी अशा प्रकारचा संघर्ष सहन केला असता, अपमान सहन केला असता, तर त्यांनी देखील आपल्यासारखंच त्या ठिकाणी व्यक्त झाले असते. त्यामध्ये तीळ मात्र शंका 100% नाही, आपण कोणीही सांगेल त्यामध्ये. आणि तीच परिस्थिती आबा परवाच्या विजयाच्या सभेमध्ये या ठिकाणी आपल्याकडनं झाली. त्या ठिकाणी विजयाच्या सभेमध्ये जे 18 वर्षाचा संघर्ष, 18 वर्षाचा जो सहन केलेला अपमान आहे, त्या अपमानाबद्दल माझ्याकडनं काही त्या ठिकाणी गोष्टी मी उच्चारून गेलो. परंतु मी उच्चारत असताना जबाबदारीने सांगतो की मी विकास कामांवरती 100% त्या ठिकाणी बोललो. नागेश्वर मंदिराचा रखडलेला विकास असेल, मिटकॉनचं क्रीडांगण ग्राउंड असेल, गावातील अंतर्गत रस्ते असतील, संतोष नानांच्या बाजूचा पानांचे रस्ते असतील किंवा गावातील इतर कामांना कामं मागत असताना किंवा आपण कामं करत असताना त्या ठिकाणी आणलेल्या अडीअडचणी असतील, याच विषयावरती आपण बोललो. दुसरं काय चुकीचं काय बोललोय असं मला तरी काही वाटत नाही. ठीक आहे, विजयाच्या जल्लोषामध्ये जोशमध्ये त्या ठिकाणी कदाचित एकेरी नावाचा देखील उल्लेख झाला असेल, परंतु तो जाणीवपूर्वक नव्हता. तो या ठिकाणी गेली 18 वर्ष जो राग सहन केला होता, अपमान सहन केला होता, त्या अपमानाचा एक त्या ठिकाणी ज्यावेळी आपला अपमानाचा काय आपण म्हणतो की आपला विजय ज्यावेळी होतो त्यावेळी तो अपमानाबद्दल आपण आपलं मत व्यक्त करणं क्रमप्राप्त असतं. अशा प्रकारचं मी या ठिकाणी आपणा सर्वांना सांगू इच्छितो. आणि त्यानंतर बऱ्याच जणांचे फोन आले, बऱ्याच जणांनी, काही लोकांनी चांगल्या प्रतिक्रिया दिल्या, काही लोकांनी त्यामध्ये विचारवंत बापू मंडळी असतात त्यामध्ये काही लोकांनी मला सांगितलं की ठीक आहे, आपण थोडंसं संयमाने घेतलं पाहिजे. मी देखील सांगितलं, आपण सर्वजण मला गेली 18-20 वर्ष कार्यकर्ता म्हणून पाहताय, मी कधीही माझा स्वतःचा संयम ढळू देत नाही. परंतु त्या दिवशी विजयाचा दिवस होता, त्या दिवशी ते होणं म्हणजे न काय त्याला म्हणायचं क्रमप्राप्त आहे किंवा ते न घडो ते घडून गेलं, ठीक आहे. परंतु मी बऱ्याच जणांना बापू सांगितलं की रात गई बात गई. आता कामाचा विषय बोलायचं म्हणजे एक दिवस विजयाचा होता, तो विजयाचा आपण सर्वांनी मोठ्या जल्लोषात साजरा केला.
तो इतका मोठा जल्लोष साजरा केला की आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये कधी आपल्याला एवढा मोठा जल्लोष साजरा करायची वेळ मिळाली नव्हती, संधी मिळाली नव्हती. ती त्या दिवशी आपण ती जल्लोषात ती मिरवणूक संपन्न केली. रात गई बात गई या उक्तीप्रमाणे या पुढच्या काळामध्ये काम करत असताना आता विकासात्मक कामांवरती आपण भविष्य काळामध्ये जोर देणार आहोत. मगाशी घाटे सरांनी देखील सांगितलं की ग्रामपंचायतची निवडणूक आता होऊ घातलेली आहे. मी या ठिकाणी आपणा सर्वांना नम्रपणे सांगेन की एक लढाई आपण जिंकलेली आहे, एक लढाई आपण सर्वजण आता जिंकलो आहे, दुसरी लढाई आता आपली जिंकायची बाकी आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य आपल्या विचाराचे निवडून गेलेत, याचा अर्थ या विकासाच्या गाडीतील एक चाक आता तयार आहे आणि दुसरं जे महत्वाचं चाक आहे ते ग्रामपंचायत आहे. आपल्याला ग्रामपंचायतची सत्ता ही सत्तेसाठी नको आहे, तर एक विकासात्मक काम करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला ग्रामपंचायतची सत्ता हवी आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतची सत्ता या गावातील रखडलेले अनेक जे प्रश्न आहेत आणि अनेक ज्या आपल्या सर्वांच्या गेली 15 वर्ष आपण सर्वांनी जी ग्रामपंचायतच्या सत्तेपासून आपण दूर आहोत आणि या 15 वर्षाच्या फार मोठ्या प्रतीक्षेच्या काळानंतर आता ही ग्रामपंचायतची निवडणूक होऊ घातलेली. या 15 वर्षाच्या काळामध्ये आपल्याला आपलं मत मांडण्याचा अधिकार त्या ठिकाणी ठामपणे किंवा स्वातंत्र्य त्या ठिकाणी आपल्याला कधी त्या ठिकाणी समोरच्या व्यक्तींकडनं दिले गेले नाही. ग्रामसभेत असेल, कित्येक वेळा आपण सर्वांनी पाहिलं असेल, ग्रामसभेत आपण जर एखादा विकासाचा मुद्दा मांडायचा म्हटलं तर तो नेहमी खोडून काढण्याचा प्रयत्न, संतोष नानांना त्याचा अनुभव आहे, नेहमी खोडून काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी या पाठीमागच्या काळात केले गेलेला आहे. आणि आपण 15 वर्ष या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये दुर्दैवाने पाठीमागच्या वर्षी आपली एका मतानं ग्रामपंचायतची सत्ता गेली, परंतु ग्रामपंचायतची सत्ता गेल्यानंतर 6-5 त्या ठिकाणी बलाबल असताना देखील आपल्या 5 सदस्यांनी सुचवलेली ग्रामविकास निधीतली कामं किंवा 14व्या 15व्या वित्त आयोगातली कामं कधी त्या ठिकाणी समोरच्या व्यक्तींकडनं आपल्या सदस्यांच्या सूचनेला झुकतं माप कधी दिलं गेलं नाही. प्रसंगी पर्यायानं आपल्या 2 वार्डातले विकासाचे बरेचसे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित राहिले. आपल्या वार्डातले राहिलेच राहिले, परंतु 3 आणि 4 मध्ये ज्या ठिकाणी त्यांचे विचार सदस्य निवडून आले त्या ठिकाणी देखील म्हणावासा तितकासा विकास झालेला आपल्याला दिसत नाही किंवा त्या ठिकाणी तशी परिस्थिती नाही. आणि हे सर्व जर करायचं असेल तर माझी आपणा सर्वांना विनंती की जसे आपण पंचायत समिती जिल्हा परिषदसाठी शर्तीचे प्रयत्न केले आणि आपण विजयश्री खेचून आणला, तशाच प्रकारचा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये आपणाला सर्वांना करावा लागेल. जास्त काळ नाही, 3 महिन्याच्या आतमध्ये निवडणुका होत आहेत. उद्या परवापासून प्रारूप आराखडा, प्रारूप प्रभाग रचनेला या ठिकाणी सुरुवात केली जाणार आहे. आणि हे करत असताना निवडणुकीचा हा एक भाग आहे, ती निवडणुकीचा भाग प्रशासनाचा असतो, तो प्रशासन पूर्ण करेल. परंतु निश्चित स्वरूपात मेच्या एंडिंगला किंवा जूनच्या पहिल्या 8-15 दिवसामध्ये निवडणुका होतील अशा प्रकारची एक शाश्वती आहे. आणि ही निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्याला मनापासून सर्वांना सहकार्य करावं लागेल. विशेषतः महिला भगिनींना या ठिकाणी माझी नम्रपूर्वक विनंती आहे, ही निवडणूक अतिशय चुरशीची होणार आहे. कारण की आता पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये जो त्या ठिकाणी धक्कादायक त्या ठिकाणी समोरच्या उमेदवारांचा पराभव झाला, त्या पराभवातून सावरण्यासाठी ग्रामपंचायतची निवडणूक ते समोरचे लोक देखील क्षमतेने लढवण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर आपणा सर्वांना एक नम्रपूर्वक विनंती आहे की आपण सर्वजण या ठिकाणी या निवडणुकीला ताकदीने सामोरं जाऊ. आता माधुरवेणीने देखील छानशा अशा शुभेच्छा व्यक्त केल्या, त्याबद्दल त्यांचं देखील माधुरवेणींचं सर्वच महिला टीमचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी छान असे आशीर्वाद या त्यांच्या मनोगतामध्ये दिले. परंतु हे या पुढच्या काळामध्ये आपणा सर्वांना ग्रामपंचायतची निवडणूक रात्रीचा दिवस करून हातामध्ये घ्यावी लागेल आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना आपण चांगल्या प्रकारचे उमेदवार सगळ्यांच्या विचारानं त्या ठिकाणी देऊ. आणि ही निवडणूक, येणारी निवडणूक एक आपल्या सर्वांच्या संघर्षाच्या काळातील एक महत्त्वाचा मैलाचा दगड ठरेल अशा प्रकारची या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आजच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपण सर्वांनी जो मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल आपला सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मगाशी जाबा मी झालेल्या विजयी सभेबद्दल आता माझं व्यक्तिशत मत व्यक्त केलेलं आहे, परंतु या गावामध्ये जर ज्येष्ठ ग्रामस्थांच्या बापू कोणाच्या जर भावना दुखवल्या गेल्या असतील तर आपण तशा प्रकारची देखील आजच्या सभेच्या माध्यमातून दिलगिरी व्यक्त करू. आपल्याला कोणाच्या भावना दुखवायच्या नव्हत्या, परंतु जो अपमान, जो अवहेलना सहन केल्या त्याचा कुठेतरी उद्रेक होतो आणि जो आपण म्हणतो की पापाचा गाडा भरल्यानंतर तो कुठेतरी फुटतो, तशा प्रकारचा त्या ठिकाणी विषय या ठिकाणी या निवडणुकीमध्ये झालेला आहे. आणि
तारखेत आपलं 30 मुद्दतीनं.
हां हां या ठिकाणी बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आपल्यावरती विश्वास दर्शवून या ठिकाणी आपल्या संघटनेमध्ये काम करण्यामध्ये सुरुवात केली. त्यामध्ये प्रामुख्याने संतोष नाना असतील, बबन बापू असतील, हे पदाधिकारी आहेत, तंटामुक्तीचे अध्यक्ष होते बापू, नाना माजी उपसरपंच होते. परंतु या दोघांना माझं एकच नम्रपूर्वक सांगणं आहे की आपण जो निर्णय घेतला या संघटनेसोबत येण्याचा, त्या निर्णयामध्ये आपल्याला कुठेही किंचितशी देखील या ठिकाणी शंका आपल्या मनामध्ये येणार नाही. अशा प्रकारचं काम आमच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल. आपण सर्वांनी, आपण दोघांनी देखील एक ऐतिहासिक निर्णय घेऊन या निवडणुकीमध्ये सहकार्य केल्याबद्दल आपल्या दोघांचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. मगाशी बापूंनी देखील सांगितलं की पाय जमिनीवर ठेवून काम केलं पाहिजे. बापू नम्रपूर्वक सांगतो की 2031 सालच्या निवडणुकीमध्ये योगायोगानं परत जरी उमेदवार होण्याची संधी आली किंवा त्या ठिकाणी उमेदवार जरी होण्याची संधी नाही मिळाली तरी देखील जो कोणी आपण उमेदवार देऊ तो उमेदवार आमच्या दोघांच्या 5 वर्षाच्या कामकाजाबद्दल कधीही वेडवाकडं बोलणार नाही अशा प्रकारचा विश्वास आपला सर्वांना देतो. आम्ही दोघेही जमिनीवर पाय ठेवून काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि निश्चित स्वरूपात या पुढच्या काळात देखील तसेच आमचे काम भविष्यकाळात चालू राहील. मी तर आपणा सर्वांचा अधिकार आहे, तो ज्येष्ठ ग्रामस्थांचा आहे, तरुण मित्रांचा आहे, महिला भगिनींचा आहे. जर माझ्याकडनं ऋषापकडनं काही चुकीचं पाऊल पडलं तर आपण कान धरून आम्हाला सांगा की या ठिकाणी आपल्याकडनं हे पाऊल चुकीचं पडले. नम्रपूर्वक सांगतो की आपण जी सूचना कराल त्या सूचनेचा तंतोतंत पालन केलं जाईल अशा प्रकारचा विश्वास आजच्या या सभेच्या माध्यमातून देतो. राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार भाऊ गोरे आहेत, आदरणीय या विभागाचे माजी आमदार मदनदादा आहेत, या दोघांच्या माध्यमातून या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार खासदार उदयनराजे महाराज साहेब आहेत, या सर्वांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून या गावचा आणि या भागाचा, या गणाचा, या गटाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आम्ही दिवस रात्र प्रयत्न करू अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी देतो. आपणा सर्वांना कधीही व्यक्तिगत जीवनात कसलीही अडचण आली तर आपण रात्रंदिवस कधी आम्हाला फोन करा, 24/7 ही आम्ही जनसेवेसाठी या ठिकाणी उपलब्ध राहणार आहोत अशा प्रकारचा एक शब्द देतो. योगायोगानं जिल्हा परिषदचे सत्ता स्थापनेचे दिवस आता जवळ येत चाललेत. एक परमेश्वर चरणी, नागेश्वर चरणी एकच प्रार्थना करेन की जिल्हा परिषदमध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हावा अशा प्रकारची एक सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मगाशी तात्या आपण सांगितलं की तुम्ही सदस्य म्हणून नाही तर पदाधिकारी म्हणून आहे, तुम्हाला आणि इतर सर्व नेते मंडळींना, या गावातील ज्येष्ठ ग्रामस्थांना माझ्यापेक्षा अनुभव जास्त आहे, कारण की तुम्ही देखील पंचायत समिती नेतृत्व केलेली व्यक्ती आहात. आपल्या प्रयत्नांना भविष्य काळामध्ये यश यावं अशा प्रकारची एक सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण आजच्या या विजयी सभेसाठी उपस्थित झालात. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मगाचपासून आपल्या या ठिकाणी बरेच वेळ ही सभा सुरू आहे, त्यामुळे आता जास्त वेळ घेत नाही. 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा, जास्त वेळ आपणा सर्वांचा घेत नाही, परंतु आजच्या या विजयाच्या सभेपासून एकच संकल्प करूयात की या गावच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वजण एकामेकाच्या हातामध्ये हात घालून प्रयत्न करूयात. विकास कामांची या ठिकाणी विकास कामांचं काम करत असताना राज्य शासन असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ह्या तिन्ही गोष्टी, या तिन्ही संस्था आपल्यासोबत आहेतच आहेत. परंतु महत्त्वाची आपल्याला जी आपल्या सर्वांच्या स्वाभिमानाची संस्था आहे, जी ग्रामपंचायत आहे, ती येत्या काळामध्ये आपल्या ताब्यातमध्ये आणण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची एक विनंती करतो. आणि मगाशी घाटे सर आणि तात्या बोलता बोलता एक विषय सांगायचा राहून गेले की आपल्या गावचे ज्येष्ठ नेते आदरणीय एस वाय तात्या यांचा 81वा वाढदिवस येत्या 2 महिन्यामध्ये संपन्न करायचा आहे. तात्यांचा 75 पासून स्वतःची एक इच्छाशक्ती आहे की 75 अमृत महोत्सव करायचा होता, परंतु कोविडच्या काळामध्ये तो राहून गेला, कोविडच्या आधी 1-2 वर्ष. परंतु आता योगायोगानं सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा तात्यांचा करायचा, असा तात्यांचा स्वतःचा मानस आहेच आहे, परंतु त्यापेक्षा डबल इच्छाशक्ती त्यांच्या कुटुंबियांची, सर्वांची, नातेवाईकांची की तात्यांचा एक सहस्त्रचंद्र दर्शनचा कार्यक्रम चावडी चौकामध्ये करायचा आहे. तर तशा प्रकार हा आणि तो कार्यक्रम करत असताना तात्यांची खूप दिवसाची इच्छा आहे की मला गाव जेवण द्यायचंय, तर ते त्या त्या पद्धतीचं त्या नियोजनातील भाग आहे. तर सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्याच्या कार्यक्रमाची या पुढच्या काळामध्ये आपणा सर्वांना कल्पना दिली जाईल. आपण सर्वांनी त्या सहस्त्रचंद्र दर्शन सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशा प्रकारची तात्यांची इच्छाशक्ती आहे, त्यांची इच्छा आहे. तशा प्रकारचं निमंत्रण आत्ताच तात्या सर्वांना तुमच्या वतीने दिले गेलेले आहे. आणि तात्यांचा सहस्त्रचंद्र दर्शनाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची एक भावना व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपणा सर्वांचं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये केलेल्या सहकार्याबद्दल मनापासूनचा आभार व्यक्त करतो. तन मन धनाने ही सर्व लोक, ही प्रेमाची लोक, प्रेम करणारी माणसं आपल्यासोबत आप्पा होती, म्हणूनच विजय आपल्या सर्वांना शक्य झाला आणि म्हणूनच आपण या ठिकाणी विजयश्री खेचून आणलो. तर आपण जो आता विजय मिळवलाय तो विजय आपला नसून या सर्व आम जनतेनं, या महिला भगिनींनी, युवा शक्तीने, ज्येष्ठ ग्रामस्थांनी आपल्या सर्वांना मिळवून दिला. त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचा हात जोडून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि यानंतर जितेंद्र दापते साहेब यांना विनंती करतो की आपण आभार प्रदर्शनाचं काम या ठिकाणी करावं.